या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
गेल्या तीन दिवसापासून आपण सोलापूर शहराच्या दौऱ्यावर होतो. आगामी सोलापूर महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर शहरातील सव्वीस प्रभागात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या माध्यमातून नागरिकांनी अंतर्गत रस्ते, पिण्याचं पाणी यासह गटारी, उद्योग व्यवसाय नसणं, परिणामी बेरोजगारी या प्रश्नांचा भडीमार केला. त्यामुळं आपण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना तीन दिवसातील घडामोडींचा अहवाल देणार आहोत. शिवाय सोलापूरसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या पिण्याच्या पाण्याचा तसंच तरुणांना नोकरी आणि बेरोजगारांना रोजगार देण्याबरोबर महत्त्वाची कामं पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधीची मागणी करणार असून पिण्याच्या पाण्याचा आणि तरुणांना नोकरी हे प्रश्न सोडवण्याला प्रथम प्राधान्य देणार असल्याचं विधानसभेचे उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे यांनी शुक्रवारी बाळे येथील राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या फार्म हाऊसवर झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. सोलापूर शहरात पहिल्या दिवशी आलो त्यावेळी विविध भागात भेटी देत असताना बरेचसे अनुभव आले. मात्र त्यानंतर दोन दिवस शहरातील एकूणच वातावरण पाहता आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत शंभर टक्के आपकी बार पंच्याहत्तर पार झालेलं दिसेल, असंही बनसोडे यावेळी म्हणाले. यावेळी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांसह कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, आनंद चंदन शिवे, प्रदेश चिटणीस आनंद मुस्तारे, ज्येष्ठ नेते तौफिक शेख, नूतन गायकवाड, चित्रा कदम, प्रमोद भोसले आदी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.